तर कल्याणमध्ये प्रचारसभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नरेंद्र मोदींचा अर्ज भरण्यासाठी वाराणसीमध्ये गेले असल्याचा अनुभव सांगितला आणि विरोधकांवर टीका केली. ठाकरेंच्या शिवसेनेनं पाकिस्तानची हुजरेगिरी सुरू केली आहे, त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फिरू लागलेत असं म्हणत त्यांनी भाषणाला सुरुवात केली.
कालच मोदीजींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही वाराणसीला गेलो होतो. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आणि त्यांना मत देण्यासाठी आतुर झालेली जनता आम्ही पाहिली, त्यांची उत्सुकता पाहिली, त्यांचं प्रेम पाहिलं आणि खऱ्या अर्थाने अभिमान वाटला. आणि म्हणून मोदीजी हिंदुस्तान का अभिमान है. मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. पण भरकटलेले विरोधी पक्ष रोज मोदीजींच्या नावाने शिवाशाप देतात, त्यांना टार्गेट करतात. पर देश देख रहा है, पर देश देख रहा है, एक अकेला मोदी कितनों को भारी पड़ रहा है, ये देश देख रहा है. आणि म्हणून विरोधकांच्या प्रत्येक भाषणात मोदीजींवर टीका टिप्पणी असते. मोदीजी प्रत्येक सभेत भारताच्या उज्ज्वल भविष्याचं विजन सांगतात, विजन मांडतात. देश कसा पुढे न्यायचा आहे, देशाची प्रगती कशी करायची आहे, सेवा, समर्पण आणि गरीब कल्याणासाठी काम करणारे नरेंद्र मोदी, भारताला विकासाची नवी दिशा देणारे नरेंद्र मोदी.